नमस्कार मंडळी, welcome back to my YouTube channel. आजच्या सोशल मीडियाच्या किंवा Instagramच्या काळामध्ये तुम्हाला असं वाटत असेल की आपण फार सेलिब्रिटीजच्या जवळ पोहोचलेलो आहोत. म्हणजे एखादा अभिनेता असेल, अभिनेत्री असेल, टीव्हीवरचे स्टार्स असतील, पिक्चरमधले असतील, तेव्हा आपल्याला वाटतं की साधारण ना हा माणूस कसा राहतोय, कुठे जातोय, काय खातोय, हे आपल्याला थोडंसं त्यांच्या जवळ गेल्यासारखं वाटतं. का? का तर सोशल मीडियामुळे, Instagramमुळे आपण त्यांना फॉलो करतो, आपण त्यांचे डेली रुटीन्स असतात ते बघतो. त्याच्यामुळे त्यांच्याबद्दलची उत्सुकता थोडीशी कमी झाली असं मला वाटतं. अर्थात आहेच, नाही अशातला भाग नाही, पण जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी नव्हत्याच तेव्हा लोक यांच्याबद्दल काय विचार करत असतील, लोकांना ह्याबद्दल खरंच किती उत्सुकता असेल, कौतुक वाटत असेल या गोष्टींचं, याच्याबद्दल द.मांनी त्यांच्या या कथेमध्ये लिहिलंय. तर आज आपण द.मांची एक कथा सादर करणार आहोत. सिनेमासृष्टीमध्ये येण्याच्या आधी द.मांना सुद्धा लहानपणापासून असंच वाटायचं की बापरे, काहीतरी वेगळंच आहे, इथे काहीतरी मज्जा आहे, छान छान कपडे घालून खायचं प्यायचं मस्त मजा करायची असं. पण जेव्हा ते खरंच या क्षेत्रामध्ये आले तेव्हा गोष्टी तशा होत्या का, आणि कशा पद्धतीची माणसं साधारण चित्रपटसृष्टीमध्ये असतात किंवा लोकांना काय वाटतं या माणसांबद्दल, असं एक छान खुमासदार विनोदी वर्णन त्यांनी या कथेमध्ये केलेलं आहे. आज आपण ती कथा ऐकूयात. द.मांच्या या कथेचं नाव आहे जाऊ मी सिनेमात. ऐकूयात कथा. शाळकरी वयात सिनेमाचे आकर्षण फार मोठे होते. त्या काळात करमणुकीची इतर साधनेही फारशी नव्हतीच म्हणा. आमच्या पंढरपूरसारख्या तालुक्याच्या लहान गावी तर त्या दृष्टीने खडखडाटच. म्हणून सिनेमाचे महात्म्य फार. कुठलाही सिनेमा हा निदान एकदा तरी पाहण्यासारखा असतोच, असे माझे नम्र मत होते. म्हणून कधी सनदशीर मार्गाने वडिलांकडून पैसे घेऊन मी सिनेमा पाहत असे, तर कधी क्रांतिकारकाच्या वाटेने जाऊन गुपचूप आपले इप्सित साध्य करून घेत असे. घरातली रद्दी परस्पर विकून त्यातून एखादा सिनेमा बाहेर काढायचा हा त्यातलाच एक धाडसी मार्ग. डोअरकीपरची ओळख वाढवून त्याच्या वशिल्याने आत घुसणे हा दुसरा मार्ग. मात्र तो फारसा यशस्वी होत नसे. मध्यांतरानंतर पुष्कळदा डोअरकीपर हा प्राणी पास न बघता सर्वांना आत सोडे. त्याचा उपयोग करून हातात पांढरा कपटा ठेवून संभावितपणे आत शिरणे ही आणखी एक चोरवाट. अशा वेळी निम्मा सिनेमा पदरात पडे. निम्मा तर निम्मा. सर्वनाशाची वेळ आली असता शहाणी माणसे अर्ध्यावरच समाधान मानतात आणि अर्धा वाटा सोडून देतात. हे संस्कृत वचन मी पुढे शिकलो, पण तो धडा प्रत्यक्षात मात्र मी पूर्वीच गिरवला होता.
सिनेमा पाहण्याच्या या वेडामुळे आपण पुढे सिनेमात जावे ही महत्वाकांक्षा मनात निर्माण होणे हे अगदी अपरिहार्य होते. सिनेमात काम करणारी माणसे प्रत्यक्ष पाहायला मिळत नसत, त्यामुळे त्यांच्याबद्दलचे कुतूहल फारच मोठे होते. माझ्या लहानपणी आमच्या घराच्या शेजारच्या माडीवरच सुप्रसिद्ध अभिनेत्री शांता आपटे राहत असत. त्या तेव्हा फार सुप्रसिद्ध नव्हत्या, पण तरी त्यांचे नाव लोकांना ठाऊक झाले होते. मला वाटते भालजी पेंढारकरांच्याच श्यामसुंदर या चित्रपटात त्यांनी राधेचे काम केले होते. त्यावेळी त्या गाणे शिकण्यासाठी पंढरपूरला राहिल्या होत्या. कधीतरी त्या रस्त्याकडच्या सज्जात उभ्या राहिलेल्या दिसत. मी अशा वेळी तोंडाचा आ करून आश्चर्यचकित मुद्रेने त्यांच्याकडे पाहत राहीन. सिनेमात काम करणारी माणसे प्रत्यक्ष पाहिली याचा आनंद काही वेगळाच होता. अशा वेळी आपणही सिनेमात जाऊन काम करावे ही आकांक्षा पुन्हा उफाळून वर येई. चित्रपटात काम करण्यासाठी काही पात्रता लागते, ते आपल्याजवळ आहे की नाही असला फालतू विचार कधी डोक्यात आलाच नाही. त्या लोकांना योगायोगाने चान्स मिळाला, आपल्यालाही तसाच कधीतरी चान्स मिळाला पाहिजे एवढेच पक्केपणाने वाटायचे. आपल्याकडे फार मजा आहे. कुठल्याही व्यवसायात शिरण्यासाठी काही पात्रता असावी लागते असल्या शंका कुशंका कधी कुणाला येतच नाहीत. चान्स मिळाला पाहिजे बस. एखादे चिरंजीव उन्हाळ निघाले की त्याचे तीर्थरूप काळजीत पडतात. या पोराचे पुढे होणार तरी कसे? मग कधीतरी हा बाप आपल्या मित्राला ही व्यथा सांगतो. बाबूराव, आता तुम्हीच सांगा, हा आमचा बंडू अगदीच वाया गेलाय. 2 वेळा जेवायला घरी फक्त येतो बघा, एरवी दिवसभर उन्हाडक्या करीत हिंडतो. अभ्यास नाही, शाळा नाही, काही नाही, कार्टा अगदी वाया गेले. काय करावं तुम्हीच सांगा बरं मला. हे बाबूराव गंभीर चेहरा करून सांगतात. असं म्हणतं गणपतराव, बंड्या अगदी वाया गेलाय, अगदी नालायक कार्टाय हो, सांगतोय काय मग? मग असं करा. काय करू? तुम्ही त्याला पोलिसात घाला, नाहीतर जाऊ द्या एकदम मिलिटरीत, आणि तिच्या मारी. म्हणजे पोलीस खात्यात किंवा मिलिटरीत जाण्याची पात्रता आमच्या दृष्टीने ही आहे. उमेदवार गडी शक्यतो उनाड नालायक असला पाहिजे. सिनेमात जाण्यासंबंधीही आमच्या कल्पना अशाच विलक्षण आहेत. आमच्या एका दिग्दर्शक मित्राने सांगितलेला अनुभव या दृष्टीने रोमहर्षक आहे. तो म्हणाला, अरे, आमचं एका स्टुडिओत चित्रीकरण चाललं होतं. मधल्या जेवणाची वेळ. ऑफिसच्या आतल्या खोलीत आम्ही एक दोघे डबे उघडून जेवायला बसलो होतो. चार घास खाल्ले असतील नसतील तेवढ्यात एक म्हातार बुवा आपल्या चिरंजीवांना घेऊन सरळ आत घुसले. आत येऊ का वगैरे परवानगी मागण्याची भानगडच नाही. आले ते आले आणि जोरात म्हणाले, का हो, तुम्हीच काय सिनेमाचे डायरेक्टर? मी म्हणालो, हो मीच. काय काम आहे? आपल्या 17-18 वर्षांच्या पोराला त्यांनी एकदम पुढे ढकललं. मग आज्ञार्थी सूर काढून पुन्हा जोरात म्हणाले, या आमच्या मुलाला तुमच्या सिनेमात घ्या. मी त्या मुलाकडे निरखून पाहिले. काटकुळा उंच पोरगा, करकोच्यासारखी मान वर आलेली, डोळ्यांना चष्मा, गाल फडं वर आलेली. एकूण आनंदच होता. पण शक्य तेवढी शांत मुद्रा ठेवून मी विचारलं, काय शिकलाय हा? काही शिकलेला नाही, दरवर्षी नापास, नववीतच शाळा सोडली कार्ट्यानं, म्हातार बुवा म्हणाले. ते असू द्या, पण याचा आवाज वगैरे चांगला आहे. गाणं कसला आवाज? म्हातार बुवा उसळलेच. अहो मुसळ घशात कोंबावं तसला आवाज आहे, कुठलं गाणं न काय. मग अभिनय वगैरे, शाळेत का नाटकात काम वगैरे असं? छे, अभिनय कसला आलाय बोडक्याचा. मग याला येतं तरी काय? काही येत नाही. म्हातारा गरजलाच. अगदी नालायक आहे कार्ट, वाया गेले म्हणा ना, म्हणून तर म्हणतोय तुमच्या सिनेमात घ्या. दिग्दर्शक मित्रांनी सांगितलेली ही सत्यकथा ऐकून माझी दातखिळच बसली. सिनेमात जाण्याची आमच्याकडं एकूण ही लायकी. सिनेमात गेलं की दाबून पैसा मिळतो, सगळीकडे आपला बोलबाला होतो, कीर्ती वगैरे म्हणतात ती मिळते. एवढीच आमची सिनेमांसंबंधी कल्पना. त्यातून सुंदर नटीबरोबर गुलुगुलू करायला गोष्टी मिळतात, तिचा हात हातात घ्यायला मिळतो आणि जमलेच तर एखाद्या दृश्यात अंग भरून मिठीही मारता येते. मग आणखी काय पाहिजे? काम का काम और इनाम. चित्रपटसृष्टीत शिरणाऱ्यालाही खूप कष्ट करावे लागतात. दिवस रात्र राबावे लागते. प्रखर प्रकाशात काम करून आरोग्याची हानी होते. अवजड आणि चित्रविचित्र पोशाख, दागदागिने घालून दिवसभर दाढी मिशा डिंकाने चिकटवून रंगरंगोटी करून बसावे लागते. याची काहीच कल्पना जाऊ मी सिनेमात म्हणणाऱ्यांना नसते. पुढे लेखक म्हणून चित्रपटाशी संबंध आल्यावर मलाही पुष्कळ गोष्टी नव्याने कळाल्या. योगायोगाने एक दोन चित्रपटांत काम करण्याचा चान्स मिळाला. एका चित्रपटात मंगल कार्यालयात परगावहून आल्यामुळे हातात एक ट्रंक घेऊन जिना चढून मी बायकोबरोबर माडीवर जातो हा सीन होता. ट्रंकेत सामान आहे हे दाखवण्यासाठी ट्रंकेत मोठे 4-2 दगड भरलेले, त्यामुळे ट्रंक भलतीच जड.
ती उचलून जिना चढताना काही संवाद, यातले काहीतरी चुकायचे आणि पुन्हा तालीम व्हायची, पुन्हा रिटेक व्हायचा. असा प्रकार 4-2 वेळा झाल्यावर माझी दमछाक झाली. कुठून आपण या फंदात पडलो असे मला होऊन गेले. दुसऱ्या एका दृश्यात कार्यालयात सगळे पाहुणे पांघरून घेऊन झोपलेले आहेत याचे चित्रीकरण, तेही नीट झाले नाही. माझे काम फक्त झोपण्याचे, पण ते करून करून म्हणजे झोपून झोपून वैताग आला. पण त्याचे चित्रीकरण नीट होईपर्यंत सक्तीने झोपावेच लागले. अहो, या तर अगदी किरकोळ गोष्टी. काहींच्या वाट्याला मोठे अपघात येतात, जन्माचे पंगुत्व येते, पण आम्हाला त्याची दादही नसते. पडद्यावरच्या मादक सुंदर दृश्यांना आपण भुलत असतो. चित्रपटातील नटनटींबद्दलही आमच्या मनात भलत्याच काही कल्पना असतात. चित्रपटातले देवदेवता, संत, महात्मे, पतिव्रता यांची कामे करणारे नटनटी प्रत्यक्षात तसेच जीवन जगत असतात अशी ही सामान्य प्रेक्षकाची भाबडी समजूत असते. म्हणून तुकारामाचे सुंदर काम करणारे विष्णुपंत पागनीस यांच्या पाया पडणारे लोक त्या काळात काही थोडे नव्हते. पौराणिक चित्रपटात सती सावित्रीचे काम करणारी नटी एरवीच्या जीवनातही सीता सावित्रीसारखीच वागत असेल असे आम्हाला वाटे. मराठीतील प्रसिद्ध विनोदी लेखक श्री शामराव ओक यांचा चित्रपटसृष्टीशी जाहिरात संस्थेत काम करीत असल्यामुळे थोडाफार संबंध होता. त्यांनी या भाबड्या कल्पनेची टर उडवण्यासाठी एक छान गोष्ट लिहिली होती. त्या गोष्टीतल्या एका शाळकरी कार्ट्याने सत्यवान सावित्री हा तडाखेबंद चालणारा चित्रपट पाहिला. त्यातील सावित्रीचे काम करणारी नटी चंचला देवी त्याला फार आवडली. तिच्या पातिव्रत्याच्या तेजाने तो अगदी दिपून गेला. तो चित्रपट त्याने अनेक वेळा भक्तिपूर्वक पाहिलाच, पण या सावित्रीचे प्रत्यक्षात दर्शन घेऊन पावन व्हावे असे त्याला फार वाटू लागले. शेवटी बापाच्या खिशातील पैशांवर डल्ला मारून या चिरंजीवांनी मुंबई गाठली. स्टुडिओचा पत्ता काढला. स्टुडिओपाशी पोहोचल्यावर प्रवेशद्वारापाशीच द्वारपालाने त्याला अडवले. काय काम आहे म्हणून चौकशी केली. चिरंजीवांनी दोन्ही हात जोडून भक्तिभावपूर्वक सांगितले, त्या मिस चंचला देवी कुठे आहेत? मला त्यांचं दर्शन घ्यायचंय. मिस चंचला देवी? द्वारपाल गोंधळला, त्याला काही कळेना. चंचला देवी? कोण चंचला देवी? अहो त्या सत्यवान सावित्री सिनेमात सावित्रीचं काम केलंय त्यांनी. हा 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 हा, अभी समज गया. आता द्वारपालाची मुद्रा समजल्यासारखी झाली. अच्छा, वो मिस सुंदरी, वो उधर रहती है, जाओ वहाँ, भागो यहाँ से.
द्वारपालाने दाखवलेल्या दिशेने हे चिरंजीव पळत गेले. तिचा बंगला गाठला. आता सावित्री आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळणार या कल्पनेने त्याला अगदी गहिवरून आले. आपल्या जीवनाचे सार्थक होण्याचा क्षण जवळ आला असे त्याला वाटले. भक्तिभाव मनात उचंबळून आला. त्याच तंद्रीत तो बंगल्याच्या फाटकाजवळ आला आणि त्याला त्या स्वप्नसृष्टीतल्या सावित्रीचे दर्शन घडले. ती माडीवर सज्जात उभी होती. तोंड तंबाखूच्या पानाने रंगलेले. मधूनच ती पचकन खाली एक पिचकारी टाकीत होती. शेजारीच तिला बिलकुल एक धटिंगण उभा होता. त्याच्या गळ्यात तिने एक हात टाकलेला होता. तोही बरोबर ओळखू आला. चित्रपटात यमाचे काम करणारा तो नट होता. त्याच्या गळ्यात गळा घालून ही सावित्री खाली अंगणाकडे बघत कुणाला तरी अर्वाच्य शिव्या घालत होती. ती कुणाला शिव्या घालत आहे हे बघण्यासाठी या चिरंजीवाने आत दृष्टिक्षेप टाकला. बघतो तो चित्रपटातील सत्यवानच अगदी गरीब मुद्रा करून गोठ्यातला रेडा धूत होता. हे दृश्य पाहिल्यावर चिरंजीवांचे डोळे खाडकन उघडलेच. तेथून ते जे पळाले ते त्यांनी थेट आपले घरच गाठले. पुन्हा काही सत्यवान सावित्री सिनेमा पाहण्याची त्याला इच्छाच झाली नाही. तर असे मनोरंजक किस्से, विनोदी प्रसंग असे घडत असतात. लोकांना फार उत्सुकता असते आणि त्यांना असं वाटत असतं की बाबा मस्त टाइमपास, एकदम मज्जा, खाणं पिणं, गाड्या, बंगला असं वगैरे. पण तिथेपर्यंत जाण्याची सुद्धा खूप मेहनत असते. अर्थातच लोक खूप मेहनत करतात, काही काही लोक कमी करतात पण त्यांना यश जास्त मिळतं, काही काही लोक काहीच करत नाहीत तरीही त्यांना यश मिळतं. अशाही गोष्टी इथे घडतात, पण त्या अपवादात्मक असतील असं मी म्हणेन. कारण बाकीचे आजूबाजूचे, माझ्या आजूबाजूचे पण लोक मी जे बघते ते खूप कष्ट करतात, खऱ्या अर्थाने स्ट्रगल करतात. <laughs> त्याच्यामुळे आपण असं एक लेबल लावून नको ठेवायला लोकांना की यांचं काय बाबा, यांचं फार काही मेहनत वगैरे नाही असं. तर हा झाला सिरियस भाग, हा भाग पण आपण सोडून देऊयात. तर दमांची याच्या आधी पण आपण एक कथा केली होती पुण्याचे लोक नावाची, ती सुद्धा अशीच मस्त छान खुसखुशीत खमंग, पुण्याचे म्हटल्यावर ठीक आहे ते त्याच्यामध्ये ऐका, पुण्याचे म्हटल्यावर काय, तर ती कथासुद्धा तुम्ही नक्की ऐका. आणि आपल्या चॅनलवर बऱ्याच प्रकारचे वेगवेगळे व्हिडिओज आपण घेऊन येत असतो. थोडीशी मी इनकन्सिस्टंट असते I know, पण तुम्ही सगळे व्हिडिओज पाहत जा, म्हणजे मला जास्त प्रेरणा मिळेल की मी सतत सतत काहीतरी नवनवीन तुमच्यासाठी घेऊन यावं. आणि हा व्हिडिओ, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. अजून तुम्हाला काही आयडियाज असतील की असं काहीतरी करून बघ, हा व्हिडिओ कर किंवा काहीतरी चेंज कर असं तुम्हाला वाटत असेल तर तुमचे सजेशन्स, तुमची मतं नेहमीच नेहमीच मला हवी हवीशी वाटतात, त्याच्यामुळे ते प्लीज मला कळवा. आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. भेटूयात लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.